जळगाव जिल्ह्यात खुनाची मालिका अद्यापही थांबलेली नसून जळगाव शहरातील नातवाडा परिसरातील सिंधी कॉलनी रस्त्यावर एकाचा गडा चिरून खून करण्यात आल्याची घटना सोमवारी तीन जून रोजी सकाळी सात वाजता उघडकीस आली असून घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली आहे जळगाव शहरातील नातवाडा परिसरात राहणारे ललित प्रल्हाद वानी वय पंचेचाळीस हे सुप्रीम कंपनीत गाडेगाव येथे कामाला आहेत मध्यरात्रीच्या सुमारास ते कामावरून घरी येत असताना सिंधी कॉलनी ते नातवाडा रस्त्याने ते घरी येत होते सोमवारी तीन जून रोजी सकाळी पहाटे सात वाजेच्या सुमारास मुख्य चौकात बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या वाडूवर त्यांचा मृतदेह मिळून आला घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बबनराव आव्हाड यांच्या पथकाने धाव घेतली असून मयत ललित वाणी यांच्या पश्चात पत्नी दोन मुले असा परिवार आहे अज्ञात इसमांनी त्यांच्या गड्यावर वार केल्याने त्यांचा मृत्यू झाला आहे दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित हे घटनास्थळी पोहोचले असून फॉरेन्सिक टीम नमुने घेत आहे मयताचा खून का केला कुणी केला याचा अद्याप उलगडा झाला नसून पोलिसांनी आरोपींच्या शोधार्थ पथके रवाना केली आहेत मैताची बॅग ही रस्त्याच्या कडेला मिळून आली असून याबाबत पोलीस अधिकचा तपास करीत आहे